नवरात्र दुसरा दिवस, ब्रह्मचारिणी देवी कथा, मंत्र, राशी, फायदे व उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो नवरात्राचा दुसरा दिवस म्हणजे ब्रह्मचारिणी देवीचे दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत ब्रह्मचारिणीची कथा, तिची पूजा कशी करावी, कोणत्या राशींना जास्त लाभ मिळतो, योग्य मंत्र, रंग, वैज्ञानिक फायदे, करिअर आणि आर्थिक प्रगतीचे उपाय. मी सगळं एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर टोटल चौदा भाग आहेत. तर चला सुरुवात करू. भाग एकमध्ये ब्रह्मचारिणी देवीची कथा. पार्वतीचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी. शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी केलेल्या कठोर तपामुळे हे रूप निर्माण झाले आहे. हातातील जपमाळा आणि कमंडलू संयम आणि साधनेचे प्रतीक आहेत. भाग दोन, कोणत्या राशींना लाभ होणार आहे? मेष आणि वृषभ राशींना करिअरमध्ये प्रगती दिसेल. कर्क राशींना कौटुंबिक सुख लाभेल. कन्या राशींना शिक्षणात यश मिळेल. धनुराशीला आध्यात्मिक उन्नती आणि इतर सर्व राशींना संयम आणि सकारात्मक ऊर्जा मिळत आहे. भाग तीन, जपायचे मंत्र. मित्रांनो, ओम देवी ब्रह्मचारिणे नमः एकशे आठ वेळा जप करा. ओम दुर्गाय नमः हा मंत्र देखील तुम्ही जप करा. ओम चंडिकाय नमः मंत्र जपामुळे मन स्थिर होतं, तणाव कमी होतो. भाग चार, इच्छाशक्ती आणि साधना. मित्रांनो, देवीची पूजा चिकाटी वाढवते, तसेच अभ्यास, नोकरी किंवा व्यवसायातील अडचणी पार करण्यासाठी उपयुक्त मानले जाते. भाग पाच, या दिवशी परिधान करायचा रंग आहे तो पांढरा रंग सर्वात शुभ रंग आहे. मित्रांनो मित्रांनो मानसिक शांती, प्रेम आणि सौहार्द वाढते. भाग सहा, पूजेत टाळायच्या चुका. दिवा विझवू नये. मित्रांनो, मांसाहार, मद्य किंवा घाई गडबड टाळावी. भाग सात, वैज्ञानिक फायदे. मित्रांनो, मंत्रोच्चाराने ब्रेन व्हेन्स शांत होतात. ध्यानाने स्मरणशक्ती वाढते. भाग तसेच मित्रांनो, घरातील वातावरण सकारात्मक होते. भाग आठ, राशीनुसार साधना. मित्रांनो, प्रत्येक राशीनुसार उपाय थोडक्यात सांगतो, मेष ते मीनपर्यंत. मित्रांनो, भाग नऊ, गृहस्थासाठी फायदे आहे. कौटुंबिक वाद मिटतील, तसेच पतीपत्नीचे संबंध देखील सुधारतील. मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. भाग दहा, करिअरमध्ये प्रगतीसाठी उपाय हा करा आजच्या दिवशी.
पांढऱ्या फुलांना अर्पण करा. नंबर दोन, अकरा वेळा ओम ब्रह्मचारिण्ये नमः मंत्राचा जप करा. भाग अकरा, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करा. दिवा, धूप आणि मंत्र यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. भाग बारा, स्त्रियांसाठी खास उपाय. मित्रांनो, विवाहित स्त्री असेल तर पांढरा शालू अर्पण करा. अविवाहित असेल तर संकल्प केल्यास सुखी वैवाहिक जीवन मिळेल. भाग तेरा, देवीचे स्वरूप आणि प्रतीक. जपमाळा म्हणजेच ज्ञान वाढेल, तसेच कमंडलू म्हणजेच संयम तुमच्यात वाढेल. पांढरे वस्त्र म्हणजेच शुद्धता तुम्हाला दिसेल. भाग चौथा, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हे उपाय आजच्या दिवशी करा. गाईच्या तुपाचा दिवा लावा, तसेच एकवीस पांढरी फुले अर्पण करा. मित्रांनो, ह्याहून एवढंच निघते समजते की दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करून इच्छाशक्ती, संयम आणि यश प्राप्त होतं. तसेच राशीनुसार साधना, रंग, मंत्र आणि उपाय केल्यास आयुष्यात सकारात्मक बदल होतात. तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा करता का? तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्रांनो, तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.